आणि आपण आत्ताच बघितलं होतं की इकॉनॉमिक्स हा शब्द ओइकोनोमियाज या ग्रीक शब्दापासून आला आहे. आणि अर्थशास्त्राच्या दोन शाखा आहेत, ज्याचं वर्गीकरण हे रॅग्नर नर्क्से, ज्यांना 1969चं पहिलं नोबल भेटलं होतं, यांनी केलं आहे. तर पहिलं आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसरं आहे बृहद अर्थशास्त्र. हे बघा, हे आहे बृहद अर्थशास्त्र, ज्याला मॅक्रो इकॉनॉमी म्हणतो आपण, आणि हे आहे मायक्रो इकॉनॉमिक्स, ज्याला सूक्ष्म अर्थशास्त्र असं पण म्हणतात. आता बृहद अर्थशास्त्रामध्ये GDP, GNP, महागाई, गरिबी, बेरोजगारी, व्यवहार समतोल, ज्याला की बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणतात, आणि सगळ्या जी मोठ्या प्रमाणातले इकॉनॉमीची वैशिष्ट्ये आहेत त्याचा समावेश हा बृहद अर्थशास्त्रात होतो. म्हणजे बृहद मोठ्या मोठ्या गोष्टी थोडक्यात, त्याचा समावेश हा मॅक्रो इकॉनॉमीमध्ये होतो. आणि मग मायक्रो इकॉनॉमीमध्ये कशाचा समावेश होतो? तर सूक्ष्म अर्थशास्त्र, जसं की स्टील उत्पादन, टायरचं उत्पादन घेणाऱ्या कंपन्या, ज्वारी किंवा इतर उत्पादनं, ह्या छोट्या गोष्टींचा उपयोग हा छोट्या गोष्टींचा समावेश हा मायक्रो इकॉनॉमीमध्ये होतो. मग पुढचं आपण सांगितलं होतं की अर्थव्यवस्थेचे प्रकार. आता अर्थव्यवस्थेमध्ये पहिला आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था. आता भांडवलशाही अर्थव्यवस्थेलाच कॅपिटलिस्टसोबत लेजेसफेअर असं पण म्हटलं जातं, म्हणजेच मुक्त अर्थव्यवस्था. मुक्त अर्थव्यवस्थेमध्ये सरकारचा हस्तक्षेप हा कमी असतो आणि यामध्ये उद्देश असतो तो फक्त नफा कमवायचा. भांडवलदारांना जास्तीत जास्त नफा कमवायचा असतो. त्यांना मार्केटशी किंवा जनतेच्या गरजांशी, जी जनतेची गरज आहे ते फक्त तयार करायचं आणि नफा कमवायचा, एवढंच उद्देश ह्या भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा असतो. त्यामुळं तिला मार्केट कंट्रोल इकॉनॉमी किंवा लेजेसफेअर इकॉनॉमी असं पण म्हणतात. आता जे खाजगी उद्योगधंदे किंवा जे श्रीमंत देश आहेत त्याच्यामध्ये हे भांडवलशाही अर्थव्यवस्थेला जास्त प्रोत्साहन दिलं जातं. हे बघा, G7 गट. आता G7मध्ये कोण आहे, कोणते कोणते गट आहेत. आता हे जर तुम्हाला चालू घडामोडींचा चांगला अभ्यास करायचा असेल आणि हे कधीच विसरायचं नसेल ना, तर तुम्ही परिक्रमाच्या सरांची बॅच आहे बीइंग ॲस्पायरंट, खूप छान बॅच आहे आणि सर शिकवतात पण खूप छान, तुम्ही नक्की ती घ्या, म्हणजे कायमस्वरूपी आपल्या ज्ञानात ही भर पडते. G7 गट कुठला, तर हे आपण कधीच विसरत नाही त्या सरांकडनं शिकल्यानंतर. G7 गट, तर तिथे काय आहे, भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे. परत OECD group, जो ऑइल एक्सपोर्ट करणारे कंट्रीज आहेत त्यांचा जो ग्रुप आहे तो श्रीमंतच आहे ना, ज्याचं हेडक्वार्टर पॅरिसला आहे OECDचं. हां, तर भांडवलशाही. मग भांडवलशाही नंतरचं काय आहे, समाजवादी, ज्याला काय म्हणतात सोशलिस्ट किंवा कमांड इकॉनॉमी. म्हणजे आपण म्हटलं होतं की 1929ला जेव्हा जागतिक महामंदी आली होती तेव्हा एकाच देशाला फटका बसला नव्हता, तो म्हणजे USSR. तर का? तर तिथं कमांड इकॉनॉमी होती. आणि आता जी समाजवादी अर्थव्यवस्था असती, भारताची पण समाजवादी अर्थव्यवस्था होती एका काळी, तुम्हाला माहीत असेल तर बघा 1955ला जे आवडीचं अधिवेशन झालं होतं, UN Dhebar त्याचे अध्यक्ष होते आणि तिथं भारताने समाजवादी अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला होता. भारताचं पहिलं औद्योगिक धोरणाची तारीख पण माहीत पाहिजे आपल्याला, 8 एप्रिल 1948. हो, करेक्ट. आता उत्पन्नाची साधने ही समाजाच्या मालकीची असतात. कशामध्ये? सोशल समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये. भांडवलशाहीमध्ये ते सगळं कंट्रोल कोण करतं? बाजारच करतो. आणि जे सार्वजनिक उद्योगधंदे आहेत, ज्याला आपण पब्लिक सेक्टर युनिट म्हणतो, तर ते पण सरकारच्याच मालकीचे असतात. आणि उत्पादनापेक्षा जास्त भर हा वितरणावर दिला जातो इथं. आणि जे किंमत असते त्या तयार केलेल्या उत्पादनाची, तर ती सरकारच ठरवतं. आणि इथं समान वितरण केलं जातं. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये वितरण समान नसतं, ज्याच्याकडे पैसा आहे तो ती वस्तू मागेल आणि घेईल. तसं समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये नाही आहे. समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये समान वितरणावर भर दिला जातो की प्रत्येक घटकापर्यंत प्रगती पोहोचली पाहिजे, त्यांचा थोडक्यात उद्देश असतो. आता जे प्राइजेस असतात, MSP, FRP, आता मिनिमम सपोर्ट प्राईज, त्याच्यानंतर हे CACP, agriculture commission, ह्या ज्या सगळ्या प्राईज असतं हे पण इथं सरकारच ठरवतं समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये. आणि समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये पुनर्वितरात्मक न्याय पण दिला जातो, जे की आपल्या 39C कलममध्ये आहे. मग आता 39C काय आहे ते पण आपल्याला माहीत पाहिजे, कारण पॉलिटीमध्ये हा प्रश्न असतोच. आता तिसरा प्रकार आहे की साम्यवादी, ज्याला कम्युनिस्ट म्हणतो आपण. तर कार्ल मार्क्स तुम्हाला माहिती आहे की कम्युनिस्टवादी होते. तर असं म्हणणं होतं की वर्गविहित समाज निर्माण करा, कारण ते म्हणायचे की हुजूर आणि मजूर, तर ह्याच्यामध्ये मजुरांचं खूप मोठं नुकसान होतंय, कष्ट मजूर जास्त करतोय आणि नुकसान मजुरांचं जास्त होतंय. कार्ल मार्क्स त्यांचा साम्यवाद आपल्याला प्रचलित आहेच आहे. त्याच्यानंतर साम्यवादामध्ये प्रत्येकाकडून त्याच्या क्षमतेनुसार आणि गरजेनुसार काम करून घ्या. आता जी आपल्या भारताची आहे ती मिश्र अर्थव्यवस्था. मग मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये कसं असतं, समाजवादी भांडवलशाही याचं मिश्रण असतं. आधी आपण फक्त समाजवादी स्वीकारली होती, नंतर आपण 1991ला LPG धोरण आल्यानंतर भांडवलशाहीकडे पण वळालोय आणि मग आता दोन्ही पण आपल्याकडं दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, समाजवादी आणि भांडवलशाही. म्हणजेच भारताची अर्थव्यवस्था आता मिश्र अर्थव्यवस्था आहे.
आणि मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये प्रलोभनात्मक नियोजन केलं जातं. म्हणजे काय, प्रलोभन दिलं जातं. जे काही कारखानदार आहेत, भांडवलदार आहेत, यांना प्रलोभन दिलं जातं. तुम्ही ह्या गोष्टी तयार करा, तुम्हाला हे दिलं जाईल, या प्रकारचं त्यांना प्रलोभन दिलं जातं. आणि मग यालाच म्हटलं जातं मिश्र अर्थव्यवस्था. आता हे झाले आपले अर्थव्यवस्थांचे प्रकार. आता हे आपण जे अर्थव्यवस्थांचे प्रकार पाहिले आता, भांडवलशाही, समाजवादी, साम्यवादी, मिश्र अर्थव्यवस्था, हे उत्पादन साधनांच्या मालकीनुसार होते. आणि जर आपण विकासाच्या अवस्थेनुसार ठरवलं की आपण आपल्याकडे किती विकास झालाय आणि आपल्याकडे किती विकास नाही झालाय, याच्यावरून जर ठरवायचं असेल तर त्याच्यामध्ये विकसित आणि विकसनशील असे दोन प्रकार असतात. म्हणजे भारत आत्ता विकसनशील राष्ट्र आहे, आपण प्रगती करतोय की आपल्याला विकसित बनायचंय. आणि हे झाले अर्थव्यवस्थांचे प्रकार. आता अर्थव्यवस्थेमध्ये क्षेत्रे कोणती कोणती असतात? तर अर्थव्यवस्थेमध्ये व्यवसाय जे आहे त्या व्यवसायांच्या मालकीनुसार प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक असे क्षेत्र असतात. आता व्यवसायानुसार सध्या तरी प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र, चतुर्थ क्षेत्र आणि पंचक्षेत्र हे व्यवसायानुसार अर्थव्यवस्थेचे क्षेत्र आहेत. आणि जर अर्थव्यवस्थेच्या मालकीनुसार पाहिलं तर सार्वजनिक क्षेत्र असतं एक, पब्लिक सेक्टर, दुसरं असतं खाजगी क्षेत्र जे की प्रायव्हेट मालकी असती, तिसरं असतं संयुक्त क्षेत्र जे की दोघांची मिळून मालकी असते, आणि चौथं असतं सहकार क्षेत्र. अनेक लोकांचा गट एकत्र येऊन सहकार स्थापन करतो. आपल्याकडं सहकार साखर कारखाना पहिला महाराष्ट्रात झाला होता, विखे पाटलांचा तो सहकारी साखर कारखाना होता पहिला भारतातला. आणि तर मग अर्थव्यवस्थेचं क्षेत्र एक असतं व्यवसायानुसार, दुसरं असतं मालकीनुसार. मग आपल्याला हे माहिती पाहिजे की प्राथमिकमध्ये कुणाचा समावेश होतो, तर जे कृषी क्षेत्र आहे, कृषी, वनिकी आणि मत्स्य व्यवसाय यांचा समावेश हा प्राथमिक क्षेत्रामध्ये म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये होतो. जे पण कृषीसोबत संबंधित सगळे व्यवसाय आहेत त्याचा समावेश हा प्राथमिक क्षेत्रामध्ये केला जातो. आणि जे द्वितीय क्षेत्र आहेत म्हणजे उद्योग क्षेत्र म्हणतात त्याला, तर त्याचा समावेश हा उद्योग क्षेत्रात केला जातो. म्हणजे जसं की खाणकाम, कारखानदारी, वीज, गॅस, पाणी पुरवठा आणि बांधकाम. बांधकाम हे द्वितीय क्षेत्रात येतं. आणि तृतीय क्षेत्रामध्ये सेवा क्षेत्राचा समावेश होतो. मग हे प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक हे क्षेत्र आपल्याला माहीत असतात. आता आपला खरा म्हणजे आपल्याला खरे अडचण येते ना ती चतुर्थक आणि पंचम क्षेत्रामध्ये. तर चतुर्थ क्षेत्रामध्ये जे उच्च बौद्धिक क्षमता आहेत त्याच्यावर आधारित काम केलं जातं. म्हणजे जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, जे आपले सॉफ्टवेअरचा विकास करतात वगैरे, किंवा जे पोर्टफोलिओ मॅनेजर आहेत, जे स्टॅटिस्टिक आहेत म्हणजे संख्याशास्त्रज्ञ आहेत, यांचा समावेश चतुर्थकमध्ये होतो. मग पंचकमध्ये कुणाचा समावेश होतो? तर पंचक क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्तरीय जे निर्णय प्रक्रिया घेतल्या जातात, म्हणजे सरकार असेल, एखादं विद्यापीठ असेल, एखादी गैरसरकारी संस्था असेल किंवा जे प्रसारमाध्यमं असतील, या सगळ्यांचा समावेश हा पंचक क्षेत्रामध्ये होतो. आणि जी मालकी आहे त्याच्यानुसार अर्थव्यवस्थेचे चार क्षेत्र पडतात. पहिलं तर सार्वजनिक क्षेत्र, ज्याच्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये सरकारी मालकी, व्यवस्थापन आणि सगळे जे उद्योग आहेत हे सर्व सार्वजनिक क्षेत्रात असतात, त्यांचा समावेश. आणि खाजगी क्षेत्रामध्ये खाजगी व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाची मालकी किंवा नियंत्रण असतं. आणि संयुक्त क्षेत्रामध्ये कसं असतं तर सरकारी आणि खाजगी यांची मिळून संयुक्त मालकी असते. आणि सहकारी क्षेत्रामध्ये सहकारी तत्वावर स्थापन झालेल्या संस्था किंवा उद्योग हे एकत्र येऊन सहकारी क्षेत्रामध्ये काम करतात. खाजगी क्षेत्राचा एक उपप्रकार मानला जातो सहकारी क्षेत्राला, कारण ते पण खाजगीच आहेत ना, फक्त ते एकत्र आलेत म्हणून ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर त्याला सहकारात मालकी ही खाजगीच असते, फक्त व्यक्तीऐवजी समूहाची असते, हा त्याच्यामधला फरक आहे. तर अशा पद्धतीने आपण अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पनामधला दुसरा भाग संपवलाय. आपण तिसरा भाग पण लवकरच घेऊया. धन्यवाद.